नमस्कार, अस्सलाम वालेकुम. Karishmas mejwaniमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ईदमुळे दोन तीन दिवस झालं आपले व्हिडिओज येत नाही, तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी पौष्टिक अशी रेसिपी बघतोय. तुम्ही ही नाश्त्यासाठी देखील बनवू शकता. इथे मी मुगाची डाळ जवळजवळ तीन तास भिजवून घेतलेली आहे. आता भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
मुलांची
शाळा सकाळी लवकर असेल तर तुम्ही रात्री ही डाळ भिजत ठेवली तरी चालेल किंवा दुपारी अकरा वाजता असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सात किंवा आठ वाजता ही डाळ भिजत ठेवली तरीही चालेल. आता सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर छोटासा आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि त्याचसोबत थोडंसं बीटरूट टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे छान असं पौष्टिकही बनतं आणि कलर देखील येतं. आता मी हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता मुलांच्या आवडीचं बनवण्यासाठी यामध्ये एक पॅकेट मी पास्ता मसाला टाकून घेतलेला आहे. मुलांना मॅगी मसाला आवडत असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता किंवा तुम्ही सिंपल लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, तुम्हाला जे फ्लेवर आवडत असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर इथे मी पास्ता मसाला आणि त्याचसोबत थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये इनो वगैरे किंवा खाण्याचा सोडा वगैरे टाकायची गरज लागत नाही. खाण्याचा सोडा इनो न वापरता हे पीठ अगदी जाळीदार असं बनवून तयार होतं. आता छान असं मिक्स झालेलं आहे. गॅसवरती मी डोस्याचं पॅन ठेवून घेतलेलं आहे, तवा ठेवून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी तेल लावून घेऊयात थोडंसं आपण तव्याला. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर पाण्याचा शिंतोडा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने व्यवस्थित तवा क्लीन करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. ही ट्रिक वापरल्यानंतर तुमचे डोसे अजिबात तुटणार नाही, कारण की मला भरपूर कमेंट्स असतात की ताई पहिला डोसा हा तव्याला चिकटतो किंवा डोसे व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला तेल लावून पाणी टाकून मोठ्या आचेवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि बनवलेलं मिश्रण आपण टाकून डोसे अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचे. अशा पद्धतीने डोसे बनवले तर अजिबात तुटत नाही. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि त्यानंतर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा की तुमचे डोसे व्यवस्थित आले की नाही ते. तर इथे मी छान असा डोसा पसरवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आता मध्यम करायची. आता वरून थोडंसं तेल, तूप, बटर जे आवडत असेल ते लावून घ्यायचं. हवं असेल तर इथे तुम्ही शेजवान चटणी देखील टाकून घेऊ शकता, मुलांना जर तिखट आवडत असेल तर. आता इथे मी अजून पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये पनीर खिसून टाकलेलं आहे. तुम्ही चीज देखील वापरू शकता, पण मुलांना डब्यामध्ये देणार असाल तर थंड झाल्यानंतर चीज खाण्यात छान लागणार नाही, याकरिता मी पौष्टिक बनवण्यासाठी पनीर टाकून घेतलेलं आहे. आणि छान आता तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर मंद आचेवरती भाजून घ्या आणि मुलांना डब्यात देणार असाल तर मऊ होण्यासाठी मध्यम आचेवरती भाजून घ्या. तर इथं आपला हा मूग डाळीचा पनीर डोसा बनवून तयार झालेला आहे. सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेऊयात. अगदी पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. मुलांना जर तुम्ही डब्यात दोन दिले तरी भरपूर आहेत.
नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहता हे देखील कमेंट्स करून मला नक्कीच कळवा आणि तुम्हाला पुढची रेसिपी कशावरती हवी आहे ते देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. इथे मी हा डोसा टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही मुलांना खोबऱ्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मुलांच्या आवडत्या चटणीसोबत देऊ शकता किंवा तुमच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी पौष्टिक रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता, म्हणजे मला कळेल देखील तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या आहेत किंवा नाही आवडल्या आहेत त्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.